अतिशय सुंदर निबंध माझे आवडते फूल गुलाब. आमच्या घरासमोर छोटीशी बाग आहे. त्यात खूप फुलझाडे आहेत. वेगवेगळ्या प्रकारची फुले आहेत. मला सर्वच फुले आवडतात, पण त्यातील गुलाबाचे फूल खूप आवडते. झाडाला गुलाबाची कळी असल्यापासून ते फूल उमलेपर्यंत मी रोज त्याचं तासनतास बघून निरीक्षण करत असतो. गुलाबाच्या फुलांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. त्यामध्ये मला लाल रंगाचे थोडेसे गर्द असलेले फूल खूप आवडते. गुलाबाच्या फुलांमध्ये डच गुलाब, बटर गुलाब, गावरान गुलाब असे प्रकार असतात. त्यातील बटर गुलाब म्हणजे छोटेसे फूल असते. त्या झाडाला एक वेळेस खूप फुले असतात. डच गुलाब हे सत्कार समारंभासाठी वापरले जातात. ते फूल असे भारदस्त दिसते. ते पूर्ण न उमलू देता तोडले जाते. तोडल्यावर ते न सुकता जास्त वेळ टिकते. गावरान गुलाब हे जास्त काळ टिकत नाही. त्याला तोडल्यावर लगेच पाकळ्या गळून जातात. परंतु त्याचा वास खूप छान असतो. त्याचा उपयोग गुलकंद तयार करण्यासाठी केला जातो. मला सर्वच प्रकारचे गुलाब खूप आवडतात आणि मी त्यांचे सर्व प्रकार आमच्या बागेत लावले आहे. देवपूजेसाठी, शाळेतील मित्रांच्या वाढदिवसासाठी तसेच शिक्षकांना काही कार्यक्रमासाठी मी नेहमीच गुलाबाचे फूल देतो. मी फुलांकडून एक गोष्ट नक्कीच शिकलो, आपलं जीवन हे नेहमी आनंदाने जगावे आणि कोणतीही अपेक्षा कोणाकडून न ठेवता नेहमी दुसऱ्यांना आनंद द्यावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व कमेंट करायला विसरू नका.